तुम्ही बघा, मी नुसता शब्द देणारा माणूस नाहीये. अगदी थोडे दिवस उरले, अशा वेळेस कुठलाच आमदार शब्द द्यायची हिंमत करणार नाही. पण मला माहिती आहे या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. मी तसा त्यांच्याकडनं शब्दही घेतला. मला देवेंद्रजींनी आश्वासन दिलं, गिरीशभाऊंनी सांगितलं, शिक्षण मंत्री म्हटले की ते देखील शिक्षण मंत्री, मी मी तर म्हणतो ते देखील अगदी मोठ्या मनाने प्रत्येक वेळेस पुढाकार या सगळ्या घटनांमध्ये घेतात. बघा, खरं तर ही वेळ आज तुमच्यावर पुन्हा इथे येऊन बसायची यायला नको होती. आपल्यातले काही लोक एक वेगळाही विचार करतील, परंतु मला असं वाटतं की जी सरकार लोकांसाठी काम करतायत तिथे लोकांच्या स्वाभाविक भावना वाढलेल्या आहेत, आत्मविश्वास वाढलाय की आपल्याला मिळेल. खरं तर मी आपल्या या सर्व समन्वयकांचं खरं तर सरकार म्हणून तो पाठपुरावा करणं, तुमची भूमिका मांडणं, तुमच्या अडचणी सांगणं, माझ्या मतदारसंघातले पाचशे लोक असतील, मलाही वाटतं माझ्या जवळचेच ते लोक आहेत, त्यांनाही आपल्याला मदत करावी लागेल. इथपासून तर राज्यभरातले अनेक तरुणांसाठी, शिक्षकांसाठी ही मदत करत असताना खरं तर आपल्या समन्वय संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. मी वैतागून जातो त्यांच्या फोन्सला, कितीतरी फोन, म्हणजे आज दिवसभरात पंचवीस फोन. मी इतका म्हणजे मला देखील अगदी जेवण करत होतो सर तेव्हा तुमचा फोन आला, चार सरांचे फोन आले. मी म्हटलं मला थोडा तरी वेळ द्या, पण हे लोक अगदी जीवाची बाजी लावून सगळेजण अगदी प्रामाणिक प्रयत्न करताय. त्या कॅबिनेटच्या आजूबाजूला तिथं तुमचे शिक्षकच दिसत होते, मला वाटलं तुम्ही दोन चार लोक आहे, तुम्ही पंचवीस एक लोक तिथे दिसलेत मला, कसे दिसतात मला माहिती नाही. पण बघा, या आपल्या मागणीच्या अनुषंगाने ही मागणी तुम्हाला पदरात पाडून देण्यासाठी सरकार आपल्या सोबत आहे हे तुम्हाला आजही मंत्र्यांनी आश्वासन दिलं. पण मी इथे आमदार म्हणून तुमच्याशी बोलत नाही. गरिबीचे चटके आम्ही पाहिले, इथे आलेला माणूस कोणाला हौस नाही इथे यायची आणि बसायची. तो कुठेतरी आज हवालदिल झालाय, वय वाढलंय, पोरांच्या जबाबदाऱ्या वाढल्या, खर्च वाढले. खर तर अप्रत्यक्षपणे काही संस्था चालक असतील, कोणी असतील, त्यांनी तुमची फसवणूक केली नाही केली, मला त्यात राजकारणात पडायचं नाही. परंतु आशा खूप ही वाईट असते.
लोक म्हणतात की माय मरो पण आशा जिवंत राहो. हो, आणि या आशेवर इतके दिवस तुम्ही आज तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास असा अनेक वर्षाचा टप्पा पार पाडला. मी माझ्या या सर्व शिक्षक बांधवांना पुन्हा सांगतो, या आपल्या लढ्याला जोपर्यंत यश येणार नाही, हा टप्पा वाढ जोपर्यंत होणार नाही, मी पुढच्या कॅबिनेटला पुन्हा येईल. खरं तर माझ्याही मतदारसंघात आता मलाही मतदारसंघात जायचं आहे. मी काही महाराष्ट्राचा आमदार नाही, मी चाळीसगावचा आमदार आहे. पण मला स्वतः गिरीश भाऊ, देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री पण इतके प्रत्येक गोष्टीत मी असं म्हणजे आपण इतक्या वर्षापासून पाहत आहे, दोघं हाताने देणारा मुख्यमंत्री पहिल्यांदा आपण पाहिला असेल. दोघं हाताने जो आला त्याला द्यायचं या भावनेतून काम करणारे आपले मुख्यमंत्री आहेत. आणि आपल्याला मी सगळ्यांना प्रामाणिकपणे सांगतो की या मागच्या वेळेस या लढ्यामध्ये मी तुमच्या सोबत राहिलो, प्रत्येक ठिकाणी तुमची भूमिका पार पाडण्यासाठी प्रयत्न केला. अजून अनेक असे आमदार, काही तुमचे प्रतिनिधी, सामाजिक संघटना काम करणारे, शिक्षकांसोबत काम करणारे, तेही लोक, ते काही माझं एकट्याचं श्रेय नाही आहे. मी फक्त एक टक्का काम केलं असेल तर नव्याण्णव टक्क्यामध्ये तुमचं सगळ्यांचं श्रेय आहेच. पण आज पुन्हा सांगतो, नव्याण्णवला शंभर टक्के करण्यासाठी तो एक टक्का देखील महत्वाचाच असतो. मी तुम्हाला सगळ्या शिक्षकांना पुन्हा जबाबदारीने ही सगळी भूमिका पार पाडण्यासाठी सरकारकडून हा निर्णय घेईस्तोवर या आंदोलकांसोबत, आपल्यासोबत मी आहे. सरकारसाठी जेव्हा जेव्हा बोलायची गरज पडेल.